JEE, NEET, M H T C E टीच्या आदर्श तयारीसाठी आदर्श शैक्षणिक संकुल घेऊन येत आहे अपेक्स अकॅडमी विटा. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, मुला मुलींकरता स्वतंत्र मेस आणि हॉस्टेल, बस सुविधा, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस. तेव्हा तुमच्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आजच त्याचा प्रवेश अपेक्स अकॅडमी विटामध्येच निश्चित करा. आदर्श शैक्षणिक संकुल विटा, विटा कुंडल रोड.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. बुलढाणा जिल्ह्यातील प्रसिद्ध भेंडवळचे भाकीत काय ते पाहण्यासाठी विदर्भासह खानदेश आणि जवळच्या मध्य प्रदेशातून पण बरीच मंडळी ठाण मांडून असतात. यंदा लोकसभा निवडणुकीचा बार उडालेला आहे. जनता मतपेटीतून त्यांचा उमेदवार निवडून देईल, पण देशाचा राजा कोण होणार याची उत्सुकता आहे. याविषयी भेंडवळची भविष्यवाणी आहे तरी काय, पाहूयात आपण. या ठिकाणी तीनशे वर्षाची परंपरा आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यात भेंडवळ हे गाव आहे. येथे दरवर्षी घटमांडणी करण्यात येते. याच घटमांडणीला भेंडवळचं भाकीत असं म्हणतात. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर ही घटमांडणी होते. आज शनिवारी सकाळीच भेंडवळची भविष्यवाणी करण्यात आली. चंद्रभान महाराजचे वंशज पुंजाजी महाराज आणि सारंगधर महाराज यांनी घट मांडणी केली आहे. यामध्ये अठरा प्रकारचे धान्य आणि मध्यभागी एक गोल खड्डा करून त्यात मटकी ठेवली जाते. रात्री ज्या हालचाली होतात त्याचे सकाळी निरीक्षण करून अंदाज वर्तवला जातो. अकरा मे रोजी चंद्रभान महाराजांचे वंशज पुंजाजी महाराज आणि सहकारी सारंगधर महाराज यांनी भेंडवळची भविष्यवाणी जाहीर केली आहे. पावसाची सुरुवात अडखळत असली तरी ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जोरदार पाऊस असेल. यंदा आबादानी आहे. पिकं जोमात असतील. यंदा रान हिरवगार असेल. रोगराईचा प्रादुर्भाव कमी असेल. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. भेंडवळच्या भाकितामध्ये राजा कायम असणार आहे. सध्या लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. चौथ्या टप्प्याकडे निवडणुका वळल्यात. तीन टप्प्यात कमी मतदानाने चिंता वाढलेली आहे. तर देशात कोणत्या पक्षाचे सरकार येणार, कोण पंतप्रधान होणार, जनता कोणाच्या पारड्यात मताचा कौल टाकणार याविषयीची कमालीची उत्सुकता आहे. भेंडवळच्या भाकितानुसार देशातील राजा कायम असेल तर देशाची संरक्षण व्यवस्था मजबूत असेल. शत्रू राष्ट्रांच्या कारवाया यावर्षी होणार नाही असा अंदाज वर्तवण्यात आलाय. Vijaykumar Verma, seven star news, Malkapur.